नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 6 फेब्रुवारी 2025. शेतमाल गहू जाते लोकल आवक 3 क्विंटल कमीत कमी 2751 सरसंद्र 2836, जास्तीत जास्त दर 2921 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 19 क्विंटल कमीत कमी 1850 सरसंद्र 2501, जास्तीत जास्त दर 2881 रुपये क्विंटल. जात होती हायब्रिड. शेतमाल ज्वारी जाते रब्बी आवक 6 क्विंटल कमीत कमी 1200 सरसंद्र 1300, जास्तीत जास्त दर 1411 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 7 क्विंटल कमीत कमी 2100 सरसंद्र 2155, जास्तीत जास्त दर 2211 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 17 क्विंटल कमीत कमी 5670 सरसंद्र 5700, जास्तीत जास्त दर 5730 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 43 क्विंटल कमीत कमी 5400 सरसंद्र 5683, जास्तीत जास्त दर 5966 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक 37 क्विंटल कमीत कमी 7000 रुपये सरसंद्र 7400, जास्तीत जास्त दर 7500 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 53 क्विंटल कमीत कमी 6746 सरसंद्र 6838, जास्तीत जास्त दर 6930 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 217 क्विंटल कमीत कमी 4700 सरसंद्र 6549, जास्तीत जास्त दर 6888 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 7089 क्विंटल कमीत कमी 6817 सरसंद्र 6981, जास्तीत जास्त दर 7129 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 418 क्विंटल कमीत कमी 6850 सरसंद्र 6932, जास्तीत जास्त दर 7014 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 3 क्विंटल जाते लोकल कमीत कमी 3200 सरसंद्र 3596, जास्तीत जास्त दर 3991 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक 3 क्विंटल कमीत कमी 4501 सरसंद्र 4576, जास्तीत जास्त दर 4651 रुपये क्विंटल. शेतमाल भुईमुग शेंग सुकी आवक 3 क्विंटल कमीत कमी 6000 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 1 क्विंटल कमीत कमी 5400 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 33 क्विंटल कमीत कमी 4000 सरसंद्र 4800, जास्तीत जास्त दर 5000 रुपये क्विंटल.
शेतमाल सोयाबीन आवक 18,883 क्विंटल, कमीत कमी 3667, सरसंद्राई 3934, जास्तीत जास्त 4108 रुपये क्विंटल. शेतमाल तील आवक 3 क्विंटल जाते पांढरा, कमीत कमी 7750 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.